अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्ही सगळे आनंदी असणार, सुखी असणार अशी अपेक्षा करते. आज आहे गुरुवार, म्हणून सगळ्यांना शुभ गुरुवार. तुमचा दिवस हा आनंदी जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय मी असा घेऊन आली आपल्यासाठी की श्रावण महिना चालू होणार आहे आपला. चार तारखेला अमावस्या आहे आणि पाच तारखेपासून आपला श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपण कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो? तर बऱ्याच अशा सेवा आहेत बघा. आपले विविध असे अडचणी असतात, त्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी किंवा त्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्या आयुष्यात बरेचसे काही दोष असतात, या निवारण्यासाठी आपल्याला सेवा कराव्या लागतात. आता सेवा कुठल्या कुठल्या करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि प्रत्येक गोष्टीला प्रत्येक ही सेवा ही वेगवेगळी असते. प्रत्येकाच्या आयुष्यात हे म्हणजे दुःख असो किंवा संकट असो हे वेगवेगळ्या पद्धतीचे असतात, त्यानुसार तुम्ही सेवा करू शकतात. तर तुम्हाला सगळ्यात आधी मी सांगेल की आपले जे चॅनलवरती मी सेवा टाकणार आहे त्या वेगळ्या असतात, पण आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये फक्त तुम्हाला सांगणार आहे की सेवा कुठल्या कुठल्या केल्या जाऊ शकतात श्रावण महिन्यामध्ये. ठीक आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, आपलं जे आयुष्य असतं, आयुष्याचं पालन करणारे हे विष्णू भगवान असतात आणि मो मोक्षाला प्राप्ती नेणारे हे मात्र आपले शंकर भगवान असतात, म्हणजे भोलेनाथ असतात. म्हणून आपल्याला मोक्ष प्राप्ती पाहिजे असेल किंवा आपले जे दोष निवारण्यासाठी सेवा जी असते ती शंकर भगवानांची केली जाते. पण आपण संसारिक माणसं असतो, आपल्याला हे पाहिजे ते पाहिजे हे करत असतो आणि मोक्ष प्राप्तीचा विचार कधी करत नाही. तर आपण काही सेवा केल्यानंतर आपल्याला ते पुण्यप्राप्ती घडत असते. तर तुम्हाला सांगेल, तर आपल्याला भगवान शंकरांच्या कुठल्या सेवा करायच्या आहेत, तर सगळ्यात आधी आणि सगळ्यात उच्च कोटीची जी सेवा असेल ती आहे तर रुद्र रुद्र अभिषेक. rudrabhishek कसा करायचा, काय करायचा, कोणते मंत्रस्तोत्र बोलायचे ते आपल्या चॅनलवरती टाकलेलं आहे. rudrabhishek कसा करावा म्हणजे आपल्याला काही एवढं सांगायची गरज नाही डीपमध्ये की पिंड ठेवा मग पाणी टाका, सगळ्यांना माहिती आहे अभिषेक आपण कसा करतो. फक्त महत्त्वाचं जे आहे ते आहे मंत्रस्तोत्र. कुठले मंत्रस्तोत्र आपण बोलू शकतो ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही ते बघू शकतात, त्या पद्धतीने करू शकतात. अजून एक तुम्हाला सांगेल की जे मंत्रस्तोत्र रुद्र जे आपण rudrabhishek करणार आहोत त्यासाठी तुम्हाला जर शिवमहिम्न झालं किंवा रुद्री पठण झालं हे जर जमलं नाही, हे संस्कृतमध्ये आहे, तर तुम्हाला सांगेल आपल्या मोबाईलला तुम्ही आपलं गुरु गुरुपीठचं ॲप आहे दिंडोरी प्रणित, त्याच्यातून बघा, तुम्ही मोबाईलला लावलं तरी देखील चालेल. एक तास आठ मिनिट एवढा चालतो आणि दररोजच्या दररोज होत असतात. तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुम्हाला रोजची म्हणजे नोटिफिकेशन येईल तुम्हाला, आणि रोजच्या रोज तुम्ही मोबाईलला जरी लावलं तरी देखील चालेल. आणि अशा पद्धतीने सुद्धा rudrabhishek रोज आपण घरात करू शकतो. आता rudrabhishek तुम्हाला माहिती आहे कशासाठी केला जातो. आपल्या घरात जर व्यसनाधीनता असेल, आजारी व्यक्ती असतील, अशासाठी तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा देखील करू शकतात.
त्यानंतर तुम्हाला सांगेल की शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आपल्या घरात घडणं खूप आवश्यक आहे. ते म्हणजे आपल्या घरातील जे दोष असतात ते निवारण्यासाठी केलं जातं. तर शिवली लीलामृत ग्रंथाचं पारायण आपण करू शकतो. म्हणजे पशुपती व्रत, पशुपती व्रत जे असतात ते भगवान शंकरांचे असतात. पाच व्रत केले जातात, पाच सोमवार केले जातात. ते देखील तुम्हाला करायचे असतील तर करू शकतात. फक्त एवढं सांगेल की जर श्रावणी सोमवार तुम्ही करत असणार आणि पशुपती एकत्र करू नका. जर करायचेच आहे तर तुम्हाला फक्त श्रा-, पशुपती व्रत करा, श्रावणी सोमवार मात्र करू नका. म्हणजे एकत्र सेवा नका करू दोघी, असं मला म्हणायचं आहे. नाहीतर मग पुढे तुम्ही करू शकतात किंवा मग ते करू नका, हे करा, कुठली तरी एक सेवा तुम्ही करू शकतात. ठीक आहे. त्यानंतर पुढची सेवा मी तुम्हाला सांगेल की श्रावणमध्ये, श्रावण महिना जो असतो, आता वर्षातून जो एक महिना असा मानला जातो तो म्हणजे श्रावण महिना, तसंच मार्गशीर्ष महिना येतो आपला तो. तर समजा ह्या कालावधीमध्ये आपण सत्यनारायण पूजा करत असतो, तर आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा ही नक्कीच करा असं सांगेल. सत्यनारायण तुम्ही पाच करा, सात करा, दहा करा, अकरा करा, एकवीस करा, तुमच्या इच्छेनुसार करायचं. ती पूजा कशी करायची तो नक्कीच मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवेल तुम्हाला. पण सत्यनारायण पूजा ही तुम्ही करू शकता, तो व्हिडिओ पुढे मी टाकेल तुम्हाला. त्याचप्रकारे तुम्हाला सांगेल की शिवमहिम्न जे आहे रोज आपण पठण करू शकतो. जर तुम्ही rudrabhishek कराल तर त्यामध्ये तुम्हाला येऊन जाईल. शिवस्तुती जी आहे ती आपण रोज पठण करू शकतो. नाहीतर मग सोमवारच्या दिवशी निदान सोमवारी तरी तुम्ही पठण करा असं मी तुम्हाला सांगेल. तसंच तुम्हाला सांगेल महामृत्युंजय मंत्र. महामृत्युंजय मंत्र जो आहे ते दोन प्रकारचे आहेत. आपल्या नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये महामृत्युंजय मंत्र जो आहे तो दिला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये दोन प्रकारचे दिलेले आहेत. एक जरी म्हटला तुम्ही दोघींपैकी एक महामृत्युंजय मंत्र म्हटला तरी चालेल. हा बघा छत्तीस पान नंबरवरती हा जो महामृत्युंजय मंत्र आहे हा एक आहे आणि वरती एक आहे. वरचा जर तुम्हाला जमला तर ठीक, नाही जमला तर हा खालचा खाली जो आहे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धन उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षी यमामृतात, हा मंत्र एक माळ जप रोज करा. आपल्या घरात बघा तुम्हाला फरक जाणवेल. हा मंत्र एकच माळ करायचा आहे रोज तुम्हाला, तर वेळ काढून नक्की करा असं सांगेल. निदान अकरा वेळा तरी म्हणा, नाही तुम्हाला जमलं तर. आणि सोमवारच्या दिवशी एक माळ नक्कीच करा असं मी सांगेल. हा जो दुसरा मंत्र आहे हा जो आहे महामृत्युंजय मंत्र मी जो बोलली हा वेदोक्त आहे आणि जो दुसरा महामृत्युंजय मंत्र आहे तो पंचप्रणवयुक्त आहे. तो आहे ओम हम जूम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमय बंधनात मृत्युमोक्षे यमामृतात स्वा भ्वा भू ओम स्वा जू हौ स्वा. तर हा खूप मोठा येतो, हा तुम्हाला जमतो नाही जमतो तर मी तुम्हाला आधी बोलली वेदोक्त, हा जरी म्हटला तरी चालेल, एक माळ जप अवश्य करा असं मी तुम्हाला सांगेल.
रोज दररोज तर ठरवायचं आपण की आपल्याला जप करायचाच आहे. दररोजच्या दररोज आपल्या घरामध्ये महादेवाची सेवा काय करायची, निदान बेलपान जे आहे बेलपान तरी वाहा महादेवांना, शमीचं पान असेल ते वाहू शकतात. तर या पद्धतीने छोट्या छोट्या अगदी तुम्ही सेवा करू शकतात. पांढरं फूल महादेवांना वाहू शकतात.
आता
तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये महाराजांची आरती आपण दररोजच्या दररोज घेत असतो, बरोबर. Swami Samarth महाराजांच्या आरतीसोबत जसं नवरात्र असते, नवरात्रामध्ये देवीची आरती घेतो, त्याचप्रमाणे जर सोमवार म्हणजे सोमवारीच नाही तर दररोजच्या दररोज फक्त आपल्याला महादेवाची आरती घेतली तरी चालेल. आता महादेवांची आरती आपण जी नित्य आपण म्हणत असतो, समजा लवथवती विक्राळ ब्रह्मांडे मा, तर ही म्हटली तरीही चालेल. आणि केंद्रातली जर म्हटलं आपण तर जय शिव ओंकारा जी आरती आहे केंद्रात ती म्हटली जाते. तर ती जर नाही जमली तुम्हाला तर साधी आपली तुम्हाला जी जमेल ती ती आरती जे आपल्याला येतं किंवा जे आपल्याला करायचं ते करायचा प्रयत्न करायचा आहे, कारण आपला भाव खूप महत्त्वाचा आहे सेवेपेक्षाही जास्त. म्हणून तुम्हाला म-, जे जमेल ते करायचा प्रयत्न करा असं मी तुम्हाला सांगेल. केंद्रात जमलं तर नक्कीच पाच सोमवार चार सोमवार जे असतात आपले जेवढे पण असतील श्रावणी सोमवार, तेवढ्या सोमवारांना तुम्ही केंद्रात नक्कीच आरतीला जा असं मी तुम्हाला सांगेल. आणि आरतीला गेल्यानंतर तिथे, अ, ज्या असतात सेवा त्या घेतल्या जातात. तिथे जर त-, आपला सोमवारच्या दिवशी अभिषेक केला जातो महादेवांचा, त्या अभिषेकासाठी तुम्ही जा असं सांगेल तुम्हाला. खूप म्हणजे सेवा केल्या जातात, सुंदर सुंदर rudrabhishek केला जातो, दही भाताचा लेपन केलं जातं केंद्रांमध्ये. तर या पद्धतीने ज्या सेवा होत असतात त्या अगदी वि-, विनामूल्य होत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल केंद्रांमध्ये नक्कीच जा आणि सेवा कशा चालतात काय चालतात ते बघा. जवळ केंद्र असेल तर नक्कीच त्याचा लाभ घ्या असं मी तुम्हाला सांगेल. आणि जर केंद्र दूर असेल तर आपल्या घरच्या घरी आपण देखील सेवा करू शकतो. तर तुम्हाला सांगेल की सोमवारच्या दिवशी, आता ज्यांना rudrabhishek रोज शक्य नाहीये त्यांनी सोमवारच्या दिवशी अभिषेक करू शकतात. आता मी सोमवारी rudrabhishek करेल. ज्यांना जशी गरज पडेल त्या प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात असं मला म्हणायचं आहे. जसं रुद्र रुद्राभिषेक जो असतो तो वेगळ्या कारणासाठी केला जातो, नंतर सत्यनारायण लक्ष्मी प्राप्तीसाठी केला जातो. बरेचसे अशा, अ, ज्या आहेत संतती प्राप्तीसाठी पशुपती व्रत म्हणा किंवा आपल्या इच्छापूर्तीसाठी पशुपती व्रत केले जातात किंवा शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं जातं. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तसंच गुरुचरित्राचं पारायण देखील तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही, करू शकतात. कारण एका ताईंचा मला, अ, मेसेज, अ, कमेंट्समध्ये होतं की ताई मी गुरुचरित्राचं पारायण श्रावणमध्ये करू शकते का किंवा चातुर्मासमध्ये करू शकते का, तर नक्कीच करू शकतात, त्याला काही नाही. फक्त तुम्हाला सांगेल, आणि नवनाथांचं पण करू शकतात. फक्त सांगेल की नवनाथांचं आणि गुरुचरित्राचं पारायण सोबत करायचं नाही, कारण गुरु आणि शिष्य यांची सेवा ही सोबत केली जात नाही. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर तुम्ही नवनाथांचं पारायण करू शकता, या पद्धतीने करा. तर नवनाथांचं देखील पारायण आपण करू शकतो किंवा गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. तुम्हाला जर गुरुवार चालू करायचे असतील तर अगदी गुरुवार देखील व्रत जे असतात महाराजांचे अकरा गुरुवार ते देखील करू शकतो.
किंवा कुठलेही सेवा तुम्ही करू शकतात, असं काही एक बंधन नाही आहे. फक्त तुम्हाला सांगेल ज्या महादेवांच्या सेवा आहेत त्या अगदी नित्यनियमाने करायच्या, थोड्या थोड्या अगदी करून करा आणि अवश्य होत जातील. अजून एक सांगेल की कालभैरवाष्टक, कालभैरवाष्टक जेवढं जास्त होऊ शकेल तेवढं जास्त पठण करायचा प्रयत्न करा. संध्याकाळच्या वेळेस सात जो आपला प्रदोष काळ असतो त्यामध्ये कालभैरवाष्टक हे पठण व्हायलाच पाहिजे. नित्यनियमाने ठरवा, जेवढं जास्त पठण करता येईल तुम्हाला तेवढं जास्त प्रमाणात पठण करायचा प्रयत्न करा. एक वेळा बोला, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, अकरा वेळा बोलू शकतात तुम्ही. फलश्रुती शेवटचा जो कडवं येतं त्याचं शेवटचं लास्टवालं ते फलश्रुती आहे, ते लास्ट वेळेस बोललं तरीही चालेल. या पद्धतीने तुम्ही कालभैरवाष्टक म्हणू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. छोट्या मोठ्या ज्या कोणत्या सेवा आपल्याला जमतील त्या नक्कीच सेवा करा असं मी तुम्हाला सांगेल. मी तुम्हाला सांगेल की बऱ्याच महिलांना वाटेल की ताई आता सेवा काय करणार आहे, माझ्या सेवा ज्या आहेत त्या चालू आहेत. तुम्हाला माहिती आहे की चातुर्मासमधल्या माझ्या ज्या सेवा आहेत ते माझ्या ऑलरेडी चालू झालेल्या आहेत आणि ते एक एक अध्याय आहेत. तर आता श्रावण महिन्याची जी सेवा आहे ती बघू आता, ज्या ज्या जमतील त्या नक्कीच करेल. rudrabhishek जो असतो तो माझा सोमवारी होत असतो, जे बघत असतात, कारण सेवा ह्या कधीही मोजून मापून करायच्या नसतात आणि सेवा ज्या असतात त्या कधीही सांगू नये. ते आपल्या स्वामी चरित्र ग्रंथ जो आहे महाराजांचा त्याच्यात दिलेले आहे बघा. आपण जे स्वामी सेवेकरी आहे ते मिरवू नये लोकात. आपली सेवा जी आहे ती दाखवायची नाही की मी एवढं करते, मी एवढं करते, मला ते सांगायला बरं वाटत नाही, किंवा जी सेवा मी करत असते ते दाखवायला सुद्धा मला बरं वाटत नाही. पण कधीतरी कसं होतं सांगू का, लोकांना वाटतं ही करते काय, किंवा कोणती सेवा करत असते, किंवा उत्सुकता असते बऱ्याच लोकांना की ताई कशा पद्धतीने करते, हेच असतं. त्यामुळे सांगावं लागतं कधी कधी. पण छोट्या ज्या सेवा आहेत ज्या मला गरजेच्या आहेत त्या नक्कीच मी करेल. जसं सत्यनारायण पूजा आहेत, पाच तरी असेल सात तरी असेल मी करेल. आणि जे आपलं अभिषेक असतो rudrabhishek तो नक्कीच करेल. नंतर तुम्हाला सांगेल महामृत्युंजय मंत्र आहे तो जप माझा रोज चालू राहील. तसंच माझं श्रीपाद श्रीवल्लभ ऑलरेडी चालू आहे त्या पारायण. आणि संक्षिप्त जे तुम्हाला बोलली भागवत ग्रंथ त्याचा एक एक अध्याय चालू आहे माझा, आणि आपली नित्यसेवा रोजची चालू असते. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात, तुमच्या परीने सेवा करू शकता. तुम्हाला जी अडचण असेल त्या अडचणीसाठी तुम्ही सेवा करू शकतात आणि त्याच्यात काही घाबरू नका. तुम्हाला जर काही शंका वाटली, कुठलीही सेवा समजत नाहीये तर नक्कीच प्रश्न विचारा, कारण जो सेवेचा लाभ असतो त्या काही ठराविक कालासाठीच असतो आणि श्रावण महिना आहे म्हणून तुम्हाला जर अडचणी असतील काही तर नक्कीच या सेवा करा, तुमच्या अडचणींमधून नक्कीच मार्ग निघेल एवढं मी तुम्हाला सांगेल. आणि प्रश्न असतील तर नक्कीच बिनधास्त विचारा, मला जेवढं पुरेपूर तुम्हाला सांगता येईल तेवढं सांगण्याचा नक्कीच एक प्रयत्न करेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.